नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanatarhoilach prem या मालिकेतील पुढील भागात आपल्याला बघायला मिळणार आहे. जीवा नंदिनीसोबत ज्या प्रकारे वागला होता त्यामुळे जीवा आता गिल्टी फील करत असतो. तर इकडे नंदिनीला भेटण्यासाठी आश्रमात मुले आलेली असतात. नंदिनीने त्यांच्यासोबत काढलेली फोटो जीवाला कॉलॅब बनवण्यासाठी पाठवते. ते फोटो जेव्हा जीवा बघतो तेव्हा त्या फोटोमध्ये त्याला दीपकचा चेहरा दिसतो. दीपक नंदिनीवर नजर ठेवून आहे, त्यामुळे नंदिनीच्या जीवाला धोका आहे हे लगेचच जीवाच्या लक्षात येते. मग जीवा पार्थला हे सगळं सांगतो. लगेचच पार्थ आणि जीवा दोघेही नंदिनीला वाचवण्यासाठी आनंद निवासला येत असतात. तर इकडे दीपक नंदिनीला बांधून ठेवलेले असते. आता पार्थ आणि जीवा आनंद निवासला आलेले असतात. त्यांना पाहून दीपक पळून जातो. पार्थ आणि जीवा दोघेही दार वाजवतात, पण मधून काहीच रिस्पॉन्स येत नाही. मग ते आता दार तोडतात. जसे ते दार तोडतात इकडे नंदिनीचा गळा आवळला जातो, पण अचानक ती दोर तोडते आणि नंदिनी जोरात खाली पडते आणि तिच्या डोक्याला मार लागतो. तेवढ्यात पार्थचं लक्ष नंदिनीकडे जाते. मग पार्थ आणि जीवा लगेचच तिला दवाखान्यात घेऊन जातात. तर आता बराच वेळ झालेला असतो, पण पार्थ, जीवा, नंदिनी कोणीही घरी आलेले नाही. पार्थ आणि जीवा ही धावत बाहेर गेले होते. काव्याला काहीच समजत नव्हतं. मग काव्या पार्थला फोन करून विचारते तेव्हा पार्थ तिला झालेला सगळा प्रकार सांगतो. हे ऐकून काव्याला शॉक बसतो. ती धावत पळत हॉस्पिटलमध्ये येते. काव्याला सकाळी नंदिनीसोबत ज्या प्रकारे बोलली होती तिला आता पश्चाताप होत असतो. काव्या आता नंदिनीची हात जोडून माफी मागते व नंदिनीही तिला मोठ्या मनाने माफ करते आणि ती तिला रम्यापासून चार हात लांब राहायला सांगते. काव्याही तिचं सगळं ऐकते. तर आता जीवा देखील पार्थची माफी मागत म्हणतो, दादा मला माफ कर, मी तुझ्याशी असं बोलायला नको होतं. तू कायमच माझी साथ दिली आहे. मी जे काही नंदिनीसोबत वागत आहे त्याचाही मला पश्चाताप होत आहे. प्लीज दोघेही मला माफ करा. तर आता नंदिनी आणि पार्थ दोघेही जीवाला मोठ्या मनाने माफ करतात. पार्थ जीवाला सांगतो की नंदिनी खूपच चांगली मुलगी आहे. आता तुमच्या नात्यामध्ये तुलाच पुढाकार घ्यावा लागणार आहे, कारण लग्नाच्या वेळेस तूच पुढाकार घेतला होता. पार्थचं हे बोलणं ऐकून आता जीवाचे डोळे उघडतात.
आता मालिकेतील पुढील भाग देखील खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. असेच मालिकेतील पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.